मराठा आरक्षणाच्यानिर्णयाचे धुळ्यात उत्स्फूर्त स्वागत, जिल्हाप्रमुख सतीश महालेंकडून जल्लोष तर धर्मवीर दिघेंच्या जयंतीनिमित्त अभिवादन. याबाबत अधिक वृत्त असे की मराठा आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबई येथे आज मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांना मराठा आरक्षणाचा अध्यादेश दिला. मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयाचे राज्यभरात स्वागत करण्यात येत असून या पार्श्वभूमीवर धुळे शहरात देखील शिवसेना जिल्हाप्रमुख सतीश तात्या महाले यांच्या नेतृत्वात धुळे मनपा इमारतीसमोर फटाक्यांची आतिषबाजी करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. दरम्यान आज धर्मवीर आनंद दिघे यांची जयंती असल्याने त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मराठा आरक्षणासंदर्भात गेल्या अनेक दिवसांपासून आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आंदोलन सुरू होते. यावर सुयोग्य असा निर्णय घेऊन कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षणाचा अध्यादेश जरांगे पाटील यांच्या हातात स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबई येथे जाऊन दिला. यानिमित्त जिल्हाप्रमुख सतीश तात्या महाले यांच्या नेतृत्वात धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने आनंदोत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख सतीश तात्या महाले, महानगर प्रमुख संजय गुजराती, माजी नगरसेवक राजू नाना चौधरी, धीरज मोकळे, पंकज चौधरी, प्रसार रघुवंशी, विश्वजित चौगुले, प्रसाद महाले, सोनू पाटील, पवन मराठे, चेतन जाधव, कल्पेश मेकले, पवन जाधव, धीरज काळे, मनोज नरवाडे, दिनेश सिंगलदीप, विक्की रवंदडे, शुभम चौधरी, चेतन पावरा, अनिकेत ठाकूर, चेतन माडी, अभि केदार, रोहित गोपाळ, नितीन मोरे, रोहित गोसावी, राकेश कोडी, मयूर पगारे, रमेश विश्वकर्मा, दादू जोशी, रोहित गोसावी, अविनाश बोरसे, विकास सोनवणे यांच्यासह असंख्य शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित होते.
महाराष्ट्र का नेता कैसा हो? महाराष्ट्र का नेता कैसा हो? कोण आला रे, कोण आला? अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? महाराष्ट्र का नेता कैसा हो? महाराष्ट्र का नेता कैसा हो? अरे शिंदे साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं। महाराष्ट्र का नेता कैसा हो? महाराष्ट्र का नेता कैसा हो? अरे कोण आला रे, कोण आला?
हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये ज्यांची ख्याती समाजकार्यामुळे आणि शिवसेनेचा ढाण्या वाघ म्हणून उमटली, असे गुरुवर्य धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांची आज जयंती. धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांच्या जयंतीच्या दिवशी धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी गुरुवर्य आनंदजी दिघे साहेबांच्या प्रतिमेला या ठिकाणी अभिवादन करण्याचा कार्यक्रम धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी करण्यात आला. आणि आज आनंदजी दिघे साहेबांच्या जयंतीच्याच निमित्ताने आनंदजी दिघे साहेबांचे पटशिष्य असलेले आणि सबंध महाराष्ट्रामध्ये अत्यंत लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेले आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान आमचे नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आज धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांच्या जयंतीच्याच दिवशी मराठा समाजाच्या जरांगे पाटलांच्या माध्यमातून ज्या मागण्या होत्या की 54 लाख नोंदी ज्या सापडल्या, त्या 54 लाख नोंदी सापडलेल्या लोकांना, कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना आरक्षण मिळावं. त्या 54 लाख नोंदी ज्यांच्या सापडलेल्या आहेत त्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या परिवारांना सुद्धा, त्या कुटुंबियांना सुद्धा या ठिकाणी प्रमाणपत्र मिळावं आणि त्यांचे जे सगळे सोयरे आहेत त्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा प्रमाणपत्र त्या ठिकाणी ओबीसीचा मिळावं. हे जरांगे पाटलांच्या तिघही मागण्या ओबीसी आरक्षणाला धक्का न लागू देता अत्यंत चांगल्या पद्धतीने हे प्रकरण एकनाथजी शिंदे साहेबांनी हाताळून आत्ताच वाशी येथे मराठा समाजाचा मोर्चा पोहोचलेला असताना स्वतः शिंदे साहेब आज धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांच्या जयंतीच्या दिवशी त्या ठिकाणी वाशीला पोहोचून त्यांनी जरांगे पाटलांच्या हातात राजपत्र स्वतः त्यांच्या हाताने सुपूर्द केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही एकनाथजी शिंदे साहेब हे प्रकरण हाताळण्यामध्ये यशस्वी ठरले म्हणून त्याबद्दल सुद्धा या ठिकाणी आनंदोत्सव आम्ही धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने साजरा केलेला आहे. दुग्ध शर्करा योग की धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांची जयंती, त्यांना अभिवादन करण्याच्या या कार्यक्रमाबरोबर त्यांचे पटशिष्य असलेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी एवढं मोठं प्रकरण अत्यंत यशस्वीपणे हाताळलं, त्याबद्दल सुद्धा आनंदोत्सव या ठिकाणी साजरा केला. कारण गेल्या स्वातंत्र्य मिळाल्यापासून अनेक मराठा समाजाचे मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभले, परंतु एकाही मुख्यमंत्र्याने स्वतः मराठा समाजाचे असताना सुद्धा मराठा समाजाचा जो प्रलंबित प्रश्न होता तो हाताळण्यामध्ये कुठल्याही माजी मुख्यमंत्र्यांना जे जमलं नाही ते आत्ताचे आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी या ठिकाणी करून दाखवलं आणि एक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून पुन्हा महाराष्ट्राला एकनाथजी शिंदे साहेब यांची प्रतिमा या ठिकाणी पाहायला मिळाली. म्हणून धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात आला.